या जगात प्रेमाचा, काळजीचा अतिरेक होताना दिसतो. पूर्वीची मंडळी सुद्धा प्रेम करायची, पण त्यांनी कधी कोणत्या गोष्टीचा दिखावा केला नाही. पण सध्याच्या मंडळी कधी रागाच्या तर कधी प्रेमाच्या तर कधी कधी केवळ धीटपणाच्या मर्यादा सोडून वागताना दिसतात. आपल्या बाजूला कोण आहे, आपण कुठे आहोत याचा त्यांना पूर्ण विसर पडतो. तर आज सोशल मीडियावर मर्यादा काय असते हे सांगणारा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओ एका आजी आजोबांचा आहे. लग्नानंतर फोटोग्राफर आजी आजोबांचे फोटो काढत असतो. या दरम्यान तो त्यांना पोच कशी द्यायची हे सुद्धा सांगत असतो. पोच देताना आजीला आजोबांच्या खांद्यावर हात ठेवून डोकं टेकवायचं असतं, पण ही पोच देण्यापूर्वी का कुणास ठाऊक आजी स्वतःच्या चप्पल बाजूला काढून ठेवते. यानंतर नवऱ्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि मग डोकं टेकावते आणि मग फोटोग्राफर त्यांचा सुंदर फोटो काढतो. नातं असलं तरी त्यालाही काही मर्यादा असतात आणि काही वेळा सध्याची मंडळी हे विसरून जातात. चॅटवर किंवा समोरून बोलताना वागताना अगदी फिल्टर लावून जोडीदाराशी बोलतात. पण या गावाकडच्या माणसांना बघा, ते आपल्या जोडीदाराला सुद्धा परमेश्वर मानतात आणि त्यांच्याबरोबर फोटो काढण्यासाठी पायातील चप्पल काढतात. कोणताही दिखावा न करता नवऱ्याला असा मान सन्मान देणारी ही शेवटची पिढी असेल असं म्हणायला हरकत नाही. एकदा बघा हा अनोखा व्हिडिओ. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ MR Nitin Pole या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. मर्यादा काय असते ते बघा अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे. नेटकरी हा व्हिडिओ पाहून भारावून गेले आणि ही शेवटची पिढी साधी भोळी, नवऱ्याला देव मानला म्हणून चप्पल काढली पायातली, संस्कार जपणारी शेवटची पिढी. ही फक्त मर्यादा गावाकडच्या लोकांमध्येच आहे. पती हाच परमेश्वर असतो आणि त्या परमेश्वरासाठी तिनं पायातली चप्पल काढली आदी अनेक कमेंट्स नेटकरी करताना दिसत आहेत.